जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्ही गव्हर्नमेंट जॉबच्या शोधात असाल तर भारत सरकार रक्षा मंत्रालयातर्फे 542 जागांसाठी BRO म्हणजे बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन तर्फे भरती निघाली आहे. खासियत याची अशी आहे की फक्त तुम्ही 10वी पास आहात, तुम्ही अप्लाय करू शकताय. सगळी माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगतोय. अप्लाय करणं कधीपासून सुरू होणार आहे, एक्झाम कशी होणार आहे, सिलेक्शन कसं होणार आहे, कारण की सिलेक्शनमध्ये कुठलाही इंटरव्ह्यू नाही आहे. जस्ट तुम्हाला तुमची लेखी परीक्षा द्यायची आहे, त्यानंतर मेडिकल एक्झाम, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि तुमचं सिलेक्शन होणार आहे. PDF वर जाऊन सगळी माहिती सांगतोय. असेच government job update, private job update तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. चला तर बघूया डिटेलमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर बघू शकताय बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन, ज्याला सीमा सडक संघटन म्हणतात, त्यांच्यातर्फे ही भरती निघालेली आहे. यांच्या वेबसाईटवर सगळी माहिती दिसेल. जसं की आपली जी बॉर्डर आहे ती सुरक्षित करण्यासाठी जे पण ऑर्गनायझेशन काम करतं त्याला BRO म्हटलं जातं. जसं की अटल टनेल झालं, हे बघा तुम्ही यांच्याबद्दल ऐकूनच असाल. तर हे जे करतात त्यांच्यामध्ये तुम्हाला इथे जॉब लागायची संधी आहे, गव्हर्नमेंट जॉब आहे आणि महत्त्वाचं म्हणजे सॅलरी पण चांगली मिळते. इथे बघा यांनी शॉर्ट नोटिफिकेशन आणली आहे ज्यामध्ये सगळी माहिती दिली आहे. टोटल आपण इथे जागा बघितल्या तर 542 जागांसाठी ही भरती असणार आहे. आता नेमकं आपण डिटेलमध्ये समजून घेऊ. जसं की तुम्ही इथे बघू शकताय कुठल्या कुठल्या पोस्ट असणार आहे. तर सगळ्यात पहिली जी पोस्ट असणार आहे ती आहे व्हेकल मेकॅनिकसाठी, त्याच्यानंतर MSW पेंटरसाठी आणि MSW DS या पोस्ट असणार आहे. तीन वेगवेगळ्या पोस्ट आहे, 542 जागा आहे. ॲडव्हर्टिजमेंट नंबर इथे दिलेला आहे. 11 ऑक्टोबरपासून अप्लाय करणं सुरू होणार आहे. 24 नोव्हेंबरपर्यंत तुम्ही अप्लाय करू शकताय. अप्लाय करण्यासाठी भरपूर दिवस आहे, पण वेळ वाया घालू नका, पटकन अप्लाय करायचं आहे. 10वी पास तुम्ही आहात, यस फक्त 10वी पास, असं नाही की ग्रॅज्युएशन पाहिजे, 12वी पाहिजे, 10वी पास आहात, अप्लाय करू शकताय. आणि या ज्या पोस्ट आहे त्याच्यानुसार ट्रेड पाहिजे, म्हणजे ते स्किल्स तुमच्याकडे पाहिजे. वय कमीत कमी तुमचं 18 ते 25 पाहिजे. कॅटेगरीत आत वयामध्ये सूट दिली आहे आणि सिलेक्शन प्रोसेस पण अगदी सोपं आहे. PET होणार आहे, म्हणजे स्किल टेस्ट तुमची होणार आहे, रिटन एक्झाम होणार आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल एक्झाम. कुठलाही इंटरव्ह्यू इथे होणार नाहीये. व्हेरियस पोस्ट आहे, यांची ऑफिशियल वेबसाईट आहे, याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल. जसं की मी तुम्हाला सांगितलं, शॉर्ट नोटिफिकेशन आलेली आहे, अप्लाय करणं 11 तारखेपासून सुरू होणार आहे. आता कोणासाठी किती जागा आहे, तर व्हेकल मेकॅनिकसाठी तुम्ही अप्लाय करताय तर 324 जागा आहे. ओके, व्हेकल मेकॅनिकसाठी म्हणजे जे गाड्या दुरुस्त वगैरे करतात त्यांच्यासाठी. त्याच्यानंतर पेंटरसाठी तुम्ही ते बघू शकताय 12 जागा आहे आणि MSW DS साठी तुम्ही बघू शकताय 203 जागा आहे. अशा टोटल 542 जागा असणार आहे.
महत्त्वाचं म्हणजे तुम्ही एक्स सर्व्हिसमन आहात तर तुमच्यासाठी जागा राखीव आहे, ते पण दिलेलं आहे. एज तुम्हाला सांगून झालं आहे, तुम्ही SC ST मधून असाल तर 5 वर्षे सूट आहे, OBC मधून असाल तर 3 वर्षे सूट आहे. आता मिनिमम क्वालिफिकेशन काय पाहिजे, तर जसं मी तुम्हाला सांगितलं कमीत कमी तुमचं 10वी झालेलं पाहिजे. मग तुम्ही कशासाठी अप्लाय करताय, जसं की व्हेकल मेकॅनिकसाठी अप्लाय करताय तर त्या रिलेटेड तुमचा ट्रेड झाला पाहिजे, म्हणजे त्या रिलेटेड तुमचा ITI झालं पाहिजे. म्हणजे व्हेकल मेकॅनिकसाठी अप्लाय करताय तर 10+ तो ITI तुमचा झालेला पाहिजे. MSW साठी अप्लाय करताय तर 10+ तो ITI तुमचा झालेला पाहिजे. ओके, अशा प्रकारे इथे एज्युकेशन क्वालिफिकेशन असणार आहे. फी फक्त 50 रुपये आहे जनरल, OBC, EWS, x सर्व्हिसमॅनसाठी. मग तुम्ही SC, ST, PWBD candidate आहात तर तुमच्यासाठी इथे कुठलीही फी नाही आहे, जी की एक चांगली गोष्ट आहे. डिटेल नोटिफिकेशन 2 दिवसात येऊन जाईल. मग एक्झाम कशी असणार आहे, मेडिकल टेस्ट कशी असणार आहे, सगळी माहिती त्यात येईल. मी आपल्या व्हॉट्सअप चॅनलवर, टेलिग्राम चॅनलवर ते टाकून देईल. तुम्हाला अप्लाय करायचं आहे त्याची लिंक टाकून देईल. डिस्क्रिप्शनमध्ये सगळी माहिती टाकली आहे, कमेंटमध्ये टाकली आहे. त्यामुळे जे इलिजिबल आहे, तुमचे मित्र, फॅमिली मेंबर कोणी आहे ज्यांचं फक्त 10वी झालं आहे, ITI झालं आहे, सिमिलर ट्रेडमधून नक्की त्यांच्यासोबत शेअर करा, कारण की चांगला जॉब आहे, प्रतिष्ठित जॉब आहे, सॅलरी चांगली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे अनेक जणांचं गव्हर्नमेंट जॉब मिळवण्याचं स्वप्न असतं 10वी पासवर, तर त्यांच्यासाठी बेस्ट आहे. नक्की शेअर करा, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.